सकाळी साडेनऊ वाजता मोरगावचं गणपती दर्शन करून आम्ही निघालो सिद्धटेकला. मोरगाव ते सिद्धटेक अंतर हे पासष्ट किलोमीटर. दोन मार्गी रस्ता आहे. रस्ता खूप चांगला आहे. समोर दिसतो तो नवा पूल भीमा नदीकाठी आत्ता बांधलेला आहे. हे भीमा नदीचं विशाल पात्र, खूप विशाल पात्र आहे. चार चाकी वाहनं या नवीन पुलावरून दर्शनासाठी जातात. पूर्वी होडीने लोक प्रवास करत होते. समोर दिसते ते सिद्धटेक टेकडी, सिद्धटेक गाव. समोर येते आता सिद्धटेकची कमान. आता यामधून आपण प्रवेश करणार आहोत.
अष्टविनायक गणपती मधला दुसरा गणपती सिद्धटेक, भीमा नदीच्या काठी. आता दर्शनासाठी जातोय.
सिद्धटेक गणपतीच्या बाहेर अनेक पूजा साहित्य असलेली अनेक दुकाने येथे आहेत. त्यामध्ये नारळ, एकवीस दुर्वा, हार, फुले, जास्वंदीचे फुलं, पेढे. काही लोक बाहेर येऊन नारळ विक्री करताना खूप दुकाने आहेत. पूजेचं साहित्य घेऊन तुम्ही दर्शनासाठी जाऊ शकता. फायनली आम्ही मंदिराजवळ दर्शनासाठी सिद्धटेकच्या पोहोचलो.
परिसर खूप गजबजलेला होता. सकाळच्या अकरा वाजता ऊनही वाढलं, वरती पत्रे असल्यामुळे थोडं आल्हाददायक वातावरण होतं, थोडी गर्दी कमी होती. आता आता आम्ही दर्शनासाठी निघालोय.
सकाळी अष्टविनायक मधला पहिला गणपती मोरगावचं दर्शन घेऊन आम्ही सिद्धटेकला आलो. सिद्धटेक साधारण पासष्ट किलोमीटर मोरगावपासून आहे. अहमदनगर जिल्हा म्हणजे आजचा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सिद्धटेक गाव आहे. भीमा नदीच्या काठी आहे. इथली मूर्ती उत्तर वा भुक उत्तर बेमुख आहे, गजमुखी आहे आणि उजव्या सोंडीची आहे. अष्टविनायकमधला हा एकमेव गणपती आहे ज्याचं सोहळं फार कडक आहे. विष्णूला सिद्धी प्राप्त करून दिलेली आहे आणि सिद्धी प्राप्त करून देणारा म्हणून सिद्धी सिद्धटेक असं नाव या गणरायाला, या गणपतीला पडलेलं आहे. खूप सोहळं कडक आहे, उजव्या सोंडेचा आहे आणि हा नवसाला पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. आमचं दर्शन आता झालं. सध्या आम्ही मार्चमध्ये फेब्रुवारीमध्ये आलो आहोत, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. आता तिसरा गणपती पालीचा बल्लाळेश्वर. चला आमच्यासोबत.
मंदिराचा गाभारा हा अहिल्याबाई होळकर यांनी बांधला आहे.
झालं आमचं दर्शन सिद्धटेकचा गणपतीचं.
नगर जिल्ह्यातील एकमेव अष्टविनायक मंदिर, उजव्या सोंडेचा गणपती, श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करणारा, कार्यसिद्धी देणारा, सिद्धी देणारा, अलौकिक शक्ती असणारा हा सिद्धटेकचा सिद्धिविनायक. येथे एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा मारल्यास जीवनातले विघ्न दूर होतात अशी आख्यायिका आहे.
आम्ही थांबलो भीमा नदीच्या तीरावर, जो नवीन पूल बांधलेला आहे, जे विशाल पात्र भीमा नदीचे तुम्हाला दिसत आहे. समोर सिद्धटेक गणपती, ही आमची गाडी बोलेरो, या गाडीतूनच मी अष्टविनायकची यात्रेला सुरुवात केली आहे. आणि आज दुसऱ्या गणपतीचे दर्शन करून मी तिसरा गणपती पालीचा बल्लाळेश्वरच्या दर्शनासाठी निघणार आहे. हे समोर सिद्धटेक गणपती दिसतोय.